seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब तयार झाला असून त्याचा बंगालच्या उपसागरामध्ये अंतर्गत भागात मोठा प्रभाव आहे. सुरुवातीला 21 तारखेपासून पावसाचा महाराष्ट्रामध्ये अंदाज होता, तो बदलला. त्यानंतर हे वातावरण पूर्वेकडे जाईल असा अंदाज तयार झाला. आता मात्र हे वातावरण बंगालच्या उपसागरातच 2 दिवस 21-22ला थांबून 23 तारखेनंतर पुन्हा ते विशाखापट्टणमकडे सरकण्याचा अंदाज आहे. आपण 18 तारखेपर्यंत जर संपूर्णपणे महाराष्ट्राचा पावसाळी अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद झालेली नाही. सीझनल मॅपमध्ये मात्र कोणताही बदल नाही. ज्या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे तो आपण प्रत्येक आठवड्यामध्ये दाखवलेला आहे. खास करून मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पावसाची सरासरी कमी आहे, तर उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या विभागात यावर्षी मान्सून उत्तर म्हणजे मान्सून नंतरचा जो पाऊस झालेला आहे तो अधिक झालेला आहे. मॉडेलने उद्या 20 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम दाखवलेली आहे. जवळपास मध्य महाराष्ट्रापर्यंत ती असेल. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी थंडी असणार आहे, परंतु प्रमाण कमी असेल. या वातावरणामध्ये विशेष बदल 21 तारखेला होणार नाही. साधारण 23 तारखेपासून महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी होणार आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 24, 25, 26 थंडीचं प्रमाण कमी असतं. नाशिक विभागातून थंडीला पुन्हा 28ला सुरुवात होईल आणि उत्तरेकडून म्हणजेच उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ या ठिकाणी पुन्हा थंडीची लाट 29ला वाढणार आहे. GFS मॉडेलने विशाखापट्टणमच्या दरम्यान असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे पूर्व भारताकडे जाण्याचा अंदाज दिलेला आहे. 20 तारखेला ते तीव्र स्वरूप धारण करेल. 31 तारखेला बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला त्याचा प्रभाव असेल. GFS मॉडेलनुसार 22 तारखेला ते पूर्व भारताकडे सरकत आहे. जवळपास 25 तारखेपर्यंत याचं अस्तित्व संपलेलं असेल. मात्र 26 तारखेला एक कमी दाबाचं, मात्र 26 तारखेला एक WD मध्य भारतावर सक्रिय होईल. 27 तारखेला त्याचा प्रभाव वाढेल. 28 तारखेला हलकंसं त्याचं अस्तित्व असण्याची शक्यता GFS मॉडेलने मान्य केली आहे. आपण बघतो की ECMWF मॉडेलनुसार विशाखापट्टणमच्या दरम्यान सध्या उद्या तीव्र अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय राहणार आहे. 21 तारखेला पुन्हा एकदा ते बंगालच्या उपसागरात सरकेल. बऱ्यापैकी त्याचं अस्तित्व कमजोर होण्याची शक्यता 22 तारखेला आहे. मात्र 23 तारखेला पुन्हा एकदा ते विशाखापट्टणमकडे सरकताना दाखवण्यात येत आहे. 24 तारखेला आपण बघतो पुन्हा एकदा ते किनारपट्टी भागात सक्रिय होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला आपण बघतो की विशाखापट्टणमकडून एक हलकं वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकू शकतं. 26 तारखेला साधारण महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागाकडून पावसास अनुकूल ढग निर्माण होतील. या मॉडेलने 27 तारखेचं जे पावसाळी वातावरण आहे त्याचा अंदाज अद्याप कायम ठेवलेला आहे. उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात हलका कमी दाब आणि महाराष्ट्रातून ट्रप लाईन गेल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता असा हा अंदाज आहे. 28 तारखेला उत्तर भारतापासून तर दक्षिण भारतापर्यंत महाराष्ट्राहून ट्रपलाईन जात असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 29 तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी होणार, याचा अर्थ या वातावरणाची शक्यता आहे. यापुढे उत्तर भारतात प्रभावी WD आले आणि त्याचा प्रभाव मध्य भारतावर तयार झाला तरच महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होईल, अन्यथा पावसाचं वातावरण तयार होणार नाही. मात्र उत्तर भारतात WD तीव्र झाल्यामुळे थंडीचं प्रमाण वाढेल. या काळातले अंदाज सारखे बदलत असतात, त्या पार्श्वभूमीवर आपण अंदाजाची अपडेट पाहणं महत्त्वाचं असतं, कारण आपण दररोज अंदाज देण्याचं कारणच ते आहे की हवामानाचे बदल होतात ते आपल्या लक्षात यावेत आणि त्यावर आपलं सातत्याने लक्ष असावं. 25 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं नाही. मात्र हा अंदाज थोडा पुढे सरकवला तर मात्र आपल्याला थोडं नंदुरबार, जळगाव, मालेगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा या काही जिल्ह्यात आज पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. इतरत्र जो पावसाचा अंदाज दिला होता तो सध्या दाखवला जात नाही. साधारण 21 तारखेपासून विशाखापट्टणमच्या दरम्यान या कमी दाबाची तीव्रता वाढणार आहे. 21-22 असं हे बंगालच्या उपसागरामध्ये उत्तरेला प्रभावी अशा प्रकारचा कमी दाब तयार करेल. हा कमी दाब साधारणपणे 22 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तीव्र अशा प्रकारचा कमी दाब या दरम्यान तयार होईल. एक प्रकारची वादळी परिस्थिती निर्माण होती की काय अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. मात्र साधारण 22 तारखेलाच उशिरा हे पुन्हा विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्यास सुरुवात होणार आहे. पूर्व भारताकडे अनुकूल वातावरण न मिळाल्यामुळे हे पूर्व भारताच्या दिशेने जाण्याचा अंदाज ECMWFने माघार घेतला आहे.
त्यामुळे आता साधारणपणे 24 तारखेला ते पुन्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान स्थिरावणार आहे आणि असं झाल्यास त्याचा हलका प्रभाव हा भारताच्या भूभागावर सरकू शकतो. त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रातही असण्याची शक्यता राहील आणि हा अंदाज साधारण 26, 27, 28 असा राहण्याची शक्यता आहे. साधारण 25 तारखेला आपण बघतो की दुपारनंतर विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. 26 तारखेपासून या वातावरणात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते 26 तारखेला असा अंदाज आहे. मात्र हे वातावरण 27 तारखेला महाराष्ट्रामध्ये वाढत जाईल. म्हणजे आपण साधारणपणे बघतो 27 तारखेला मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे. सुरुवातीला हे पावसाळी वातावरण विदर्भावर, नंतर मराठवाड्यावर, नंतर मध्य महाराष्ट्रावर दाखवलं जात होतं. आता मात्र हे केवळ उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात दाखवलं जात आहे. 28 तारखेला थोडं मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या दिशेनेही वातावरण असण्याची शक्यता आहे, परंतु याचा प्रभाव कमी होताना दाखवला आहे कालच्या तुलनेमध्ये. त्यामुळे साधारणपणे परभणी, नांदेड, अहिल्यानगर, बीड याच्या काही भागात ढगाळ परिस्थिती असेल. काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकावा देखील होईल. फार मोठं पावसाळी वातावरण नाही, परंतु जेव्हा जेव्हा WDच्या प्रभावाने पावसाळी वातावरण तयार होतं तेव्हा हलकी गारपीट तुरळक भागात होण्याची शक्यता असते. हा अंदाज लक्षात घेऊनच शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं. 30 तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असणार नाही. जसं पावसाळी वातावरण कमी होईल तसं महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण विदर्भाच्या दिशेने वाढायला सुरुवात होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.